नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone news आणि सध्या आपण solapurातल्याच या ठिकाणी उपस्थित आहोत. त्याचं कारण असं आहे की आज पाच डिसेंबर आणि राज्यातील शिक्षक जे आहेत ते आता या ठिकाणी एकवटल्याचं पाहायला मिळतंय आणि आता हजारोच्या संख्येनं या solapurात शहरात आता शिक्षकांच्या मागण्या घेऊन जे आहेत ते शिक्षक या ठिकाणी एकवटल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत शिक्षक असणार आहेत, पदाधिकारी असणार आहेत, काय नेमक्या मागण्या आहेत त्यांच्या, या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. स्वागत आहे तुमचं. ताई, काय सांगाल नेमकं काय मागण्या आहेत आणि शासन दरबारी कशा पद्धतीनं आजचं जे आंदोलन होणार आहे तुमचं, काय नेमकी भूमिका आणि रूपरेषा असणार आहे?
नमस्कार, मी ज्योती कलुबर्मे, महा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समन्वय समिती जिल्हा solapur यांच्या वतीनं आज पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळा बंद आंदोलन आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती विविध मागण्यांच्यासाठी इथं आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी आहे की शासनानं जी प्राथमिक शिक्षकांवरती, माध्यमिक शिक्षकांवरती tet या परीक्षेची सक्ती केलेली आहे त्यांना आमच्या सर्व शिक्षक समूहातून विरोध आहे. अत्यंत अन्यायकारक असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय सर्व शिक्षकांवरती बंधनकारक करण्यात आलेला आहे आणि पंधरा ते पस्तीस वर्ष सेवा झाल्याच्या नंतर शिक्षकांच्या त्या पात्रतेवरती जर तुम्ही अविश्वास दाखवत असाल तर या याशिवाय यासारखी दुर्दैवाची बाब नाही. त्यामुळं शिक्षकांमध्ये कुठेतरी अस्थिरतेचं, भयावहतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जो जाचक असा निर्णय दिला लादलेला आहे त्या त्यामध्ये बरेचसे बहुसंख्य शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत आणि शिक्षकांमध्ये त्याही बाबतीमध्ये अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त सर्वच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी, त्याचबरोबर शिक्षण सेवक हे पद रद्द करावं, थांबलेले प्रमोशन जे आहेत ते पुन्हा पूर्ववत चालू करावेत. त्याचबरोबर शिक्षकांवरती असणारा अतिरिक्त कामाचा आणि ऑनलाईन कामांचा जो भडीमार आहे त्यामुळं आमची एक शासनाला आर्त विनंती आहे की आम्हाला शिकवू द्या आणि मुलांना शिकू द्या. या भावनेसाठी आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. एक ना अनेक विविध मागण्या आमच्या शासन दरबारी आहेत. शासनानं या tet सक्ती विरोधातलं जे tet बंधनकारक केलेले आहे त्यामध्ये त्याचा पुनर्विचार करावा आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय सुनावावा अशी मला शासनाला विनंती या निमित्तानं करायची आहे. धन्यवाद.
आता tet जे असेल, संच मान्यता असेल किंवा प्रमोशनच्या बाबतीत किंवा पेन्शनच्या बाबतीत ज्या काही मागण्या आहेत ते आता राज्यभरात आंदोलन शिक्षक संघटना वेगवेगळ्या करतायत. आता पस्तीस छत्तीस शिक्षक संघटना पाठिंबा देखील देत आहेत. मात्र जिल्ह्यातील जिल्हा परिषदची शाळा असतील, खाजगी शाळा असतील किंवा अनुदानित शाळा असतील, किती शिक्षक आता जिल्ह्याभरातून या ठिकाणी एकवटले आहेत आणि जी संख्या काय असणार आहे आणि इथून पुढचं नियोजन मोर्चाचं आंदोलनाचं काय असणार आहे?
आज तब्बल छत्तीस शिक्षक संघटना या ठिकाणी एकवटलेले आहेत. त्याचबरोबर खाजगी प्राथमिक, माध्यमिक आणि आश्रमशाळेचे देखील शिक्षक यामध्ये सहभागी झालेले आहेत. कारण प्र खाजगी संस्थांचे जे संस्था चालक आहेत त्यांना देखील आम्ही पटवून दिलेलं आहे की टी ई टीची सक्ती झाली किंवा पंधरा मार्चचा संच मान्यतेचा शासन निर्णय जर लागू झाला तर तुमचेही विद्यार्थी संख्या त्या ठिकाणी कमी होणार आहे आणि शिक्षक संख्या ही अतिरिक्त होणार आहे. आणि हे अतिरिक्त झालेली शिक्षक संख्या जी आहे ती कुठे मर्ज केली जाईल याचाही मागमूस किंवा ठामपणे धोरण शासन जाहीर करत नाहीये. त्यामुळे सर्वच संघटना या ठिकाणी एका निर्धारानं आज एकवटलेल्या आहेत आणि सबंध महाराष्ट्रातून त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आजच्या आंदोलनाला मिळतोय.
जिल्ह्यातील किती शिक्षक आणि शिक्षकांची संख्या यामध्ये सहभागी होते, अंदाजे आकडा काय आहे
पाच लाखापेक्षा जास्त, पाच हजार solapur जिल्ह्यातील पाच हजार पेक्षा जास्त शिक्षक आज या आंदोलनामध्ये निश्चितपणानं सहभागी होतील.
जिल्ह्यातील? तर आता आपण या चार हुतात्मा पुतळ्यापासून जो आंदोलनाला शिक्षकांच्या मागणीसाठी निघणार आहे ते आता इथून या आंदोलनाला सुरुवात होईल आणि त्यानंतर जिल्हा परिषदेच्या पूनम गेटवरती या आंदोलनाचं सभेत रूपांतर होईल. त्या ठिकाणी पदाधिकारी जे असतील शिक्षक संघटनेचे ते मागण्यासंदर्भात शासनाला आवाहन करतील आणि त्यानंतर पुढची दिशा निश्चितपणानं ठरवण्यात येईल. Live Maharashtra Zone Newsसाठी solapurहून रमेश शिरसट.